अकोला जिल्ह्यात गट ग्रामपंचायत मोरगाव भाकरे येथे गेल्या अनेक वर्षांपासून दलित वस्तीचे काम केले नसून फक्त निवडणूक जवळ आल्या की त्यांना सांगितले जाते, आम्ही हे काम पूर्ण करून देऊ. नंतर निवडणूक झाली की यांच्याकडे कोणीही फिरून सुद्धा पाहत नाही. दलित वस्ती राहणारे त्यांनी सांगितले, कोणतीही पण निवडणूक असली तरी आम्ही मतदान करणार नाही. जोपर्यंत आमच्याकडे रस्ते होत नाही तोपर्यंत आम्ही मतदान करणार नाही. तसेच दलित वस्तीत राहणारे यांना खूप अडचणी येत असून लक्ष देणे फार गरजेचे आहे. या रस्त्यावरून जाण्यासाठी अनेक अडचणी असून तरीसुद्धा ग्रामपंचायत याच्याकडे दुर्लक्ष करत असून अकोला जिल्ह्यात मोरगाव भाकरे कुठलाही विकास नसून शासनाने लक्ष देणे गरजेचे आहे. हे दलित वस्तीमध्ये राहणाऱ्यांची विनंती आहे.
काय बा, मुरुम नाही टाकेल, काही नाही.
अरे मी तर सर
ग्रामपंचायतीवाले म्हणत की नाही.
मोठ्यानं बोला.
हा रस्ता आहे असा किंवा गारा आहे, आम्हाला जाता नाही येत, काही नाही. तकलीफ आहे आम्हाला गाऱ्या पाण्याची. काही मुरुम नाही टाकला, काही नाही टाकलं, काहीच नाही टाकलं.
अरे बा, वीस वर्ष झाले, एका मेंबर नाही येऊन आला तर एका सरपंच नाही येऊन आला. ग- इलेक्शनच्या वेळेस म्हणतात मुरुम टाकतो, हे टाकतो, कोणी झाटा नाही येत.
बरोबर.
हा, आणि आता गरज पडली की म्हणतात त्याच्या घरी आपण जा, पण ते नाही फिरून नाही पाहून आले. काय कामाचं आहे आपलं गाव रे बा हे?
मेंबर कामाचे नाही.
मेंबर हलकट झाले मेंबर,
वीस वर्ष झाले म्हणा.
जरा पाय भरून आले.